गायनाले आज रंगणा आशिष द्यावे रसिक जना परिपूर्ण व्हावी ही मनोकामना, हा मुजरा रसिक जना, ये हर्ष वाटे मना, हा मुजरा रसिक जना, हा मुजरा रसिक जना, ये हर्ष वाटे मना. तर मंडळी, या शक्तितुरेच्या निसर्गात कडे कपारी कळेचा झरा वाहणार आहे. संगीताची नदी खळखळ सुराने वाजणार आहे. नभावानी कडकडणारी ही रंगभूमी, नभावानी कडकडणारी ही रंगभूमी साक्षात आम्हास पावणार आहे. आणि अथांग भरलेला जनसागर तुमचे आशीर्वाद आम्हास लाभणार आहे, तुमचे आशीर्वाद आम्हास लाभणार आहे. तसेच आज या कोंडवली गावामध्ये शिंदेवाडी शिंदे परिवार यांनी आपल्या त्यांच्या घरामध्ये पुत्र रत्नाचा लाभ झाल्यानिमित्ताने आज शक्तितुरेचं आयोजन केले आहे. दत्ताराम दगडू शिंदे, श्रीकांत दगडू शिंदे, उमेश दत्ताराम शिंदे, सौरभ संतोष शिंदे यांनी आज दोन्ही या आयोजकांना शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा.
मुद्रा. तसेच बी एस एस म्युझिशियन संगीतकार ढोलकीपट्टू Sahil Kelkar, pad master Vedant Pawar, organ organ master Ritesh Chavan, banjo master Lalit Esare, तसेच माझे नृत्यांकन करणारी शाखा नवदूत हनुमान नृत्य कला पथक मुर्डे, तालुका खेड. माझा जो तुमच्यापर्यंत आवाज पोहोचवत आहे ते आपले कोलंबे दादा यांनाही शायरी मानाचा मुद्रा करतो. तसेच याच ठिकाणी माझे सहकारी उपस्थित आहेत. माझी शाखा मुरडेची दुसरी शाखा आहे. आमच्या अनिकेतजी गोठाल जे महाकाळ बुवामध्ये शिपायाचं काम करतात, जसे माझे टाचणला विकास विकास दादा हे पेंड्याचं काम करतात. माझे गुरुवर्य रत्नाकरजी महाकाळ यांच्यामध्ये यांना प्रशांत गोठल या सर्व शाहिरांना मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. तसेच प्रतिस्पर्धी शाहीर वैदेहीजी शेळार त्यांचे गुरुवर्य विवेक शेळार यांनाही शायरी मानाचा मुद्रा करतो. त्यांचे सर्व संगीतकार, नृत्यांकन कलाकार यांनाही शायरी मानाचा मुद्रा. तसेच विकास पालकर यांच्याकडून एकशे एक रुपयाचा पारितोषिक आले, धन्यवाद. कलगीतुरा उन्नती मंडळाचे आमचे अध्यक्ष गणेशजी शिंदे, आज त्यांच्यामुळे आमचा हा महिला मंडळाचा जो आमची संघटना आहे ते अध्यक्ष पदावरती काम करतात. कुठल्याही मानधन एवढा आहे आमच्या मंडळामध्ये, महिला जेंट्स महिला वर्गामध्ये मंडळात एवढा पैसा असून सुद्धा स्वतःचा पैसा खर्च करून या ठिकाणी काम करतात अध्यक्ष पदावरती. तसेच सचिव पदावरती भिकाजी जाधव, आमच्या उपाध्यक्षा तेजलजी पवार आणि जेने शक्तितुऱ्याचा या शक्तितुऱ्यामध्ये आपला नाव रोशन केला, ज्या माझ्या लहान असताना वयाच्या अठरा वर्षाखालील जेव्हा पहिली कॅसेट निघाली ती विशाल निकम आणि साक्षी शिंदे, जिने कान्याकोपऱ्यात आपल्या या गोंडवली गावाचं नाव नेलेलं आहे, तिलाही शायरी मानाचा मुद्रा. तशीच माय सिस्टर परिताई त्यांच्या सर्व परिवारांना शायरी मानाचा मुद्रा करतो आणि माझ्या बारीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. धन्य सारे होती देव तुलाच पाहू, साल वीस या जीवाला तो हृदयात राहू. गोड हे गातो भक्ती रसात नाहून, न अळवीत तुझला देवा तुझे गुणगान गाऊ. तुझे नाम घेत मुखी मनी गोड लागलं. आ तुझे नाम घेत मुखी मनी गोड लागलं, याड लागलं रे देवा याड लागलं, याड लागलं रे देवा याड लागलं. तुझं नाम घेत मुखी मनी ग्वाड लागलं, तुझं नाम घेत मुखी मनी ग्वाड लागलं, याड लागलं रे देवा याड लागलं, तुझं याड लागलं रे देवा याड लागलं, याड लागलं रे देवा याड लागलं, याड लागलं. तुझं नाम घेत मुखी मनी ग्वाड लागलं, तुझं नाम घेत मुखी मनी ग्वाड लागलं, देवा याड रे देवा याड लागलं, तुझं याड लागलं रे देवा याड लागलं. सदोदित आहे तुझ्या शक्तीचा स्पर्श, पदोपदी होई तुझ्या भक्तीचा हर्ष. सुबदिनी श्याम रे घेत मुखी नाम रे, सुबदिनी श्याम रे घेत मुखी नाम रे, होय पामराला तू लाड लागलं, याड लागलं रे देवा याड लागलं, याड लागलं रे देवा याड लागलं. याच जीवनाला प्रभू तुझा आधार, आनंदी राहू सुखी संसार. हीच मनोकामना संकटाला सामना, हीच मनोकामना संकटाला सामना. गाता विशाल गाणं वाढ लागलं, याड लागलं देवा याड लागलं, याड लागलं देवा याड लागलं. तुझं नाम घेत मुखी मणी गोड लागलं, तुझं नाम घेत मुखी मणी गोड लागलं, याड लागलं देवा याड लागलं, याड लागलं देवा याड लागलं.